एका गावामध्ये एक लाकूड तोडे असतो आणि तो त्याचं उदरनिर्वाह जो आहे हा लाकूड तोडणे हे असतं. पूर्वीची कथा आहे, आता तसं कोणी करत असतील माहीत नाही, कारण आता आमच्या जंगलात कॅमेरे लावले त्यामुळे उदरनिर्वाह होत नाही. पण ही जुनी कथा आहे. पंधरा वीस वर्ष तो रोज त्याचं काम काय, जायचं जंगलामध्ये, वाळलेली जी कुठली असते ती लाकडं घ्यायची, ती डोक्यावर आणायचं आणि ते विकायचं आणि त्याची फॅमिली चालवायची. हे कंटिन्युअस चालू असतं. हा लाकूड तोड्या जेव्हा जंगलात जातो वरती त्याच्या गावाच्या जवळवरती, तेव्हा त्याला एक जण साधूसारखा दिसणारा एक माणूस डोळे बंद करून झाडाखाली बसलेला दिसतो. आणि हा काही तसं कधी त्याची भाष्य झालेलं नसतं. बऱ्याच वेळा असं होतं की तो डोळे बंद करून तिथे बसलेला आहे. कधीतरी एखाद वेळेस त्याचे डोळे उघडे असेल तर हा त्याला नमस्कार करायचा, तो डा फक्त साधू हसायचा आणि हा पुढे जायचा. असं कमीत कमी पंधरा ते वर्ष चाललेलं असतं हे का काम. एकदा असं होतं, एकदा की तो साधू, त्याचे डोळे उघडे असतात आणि हा लाकूड तोड्या जेव्हा त्याला नजरा नजर होते, हा त्याला नमस्कार करतो. त्यावेळेला वीस वर्षात पहिल्यांदा तो साधू बोलतो, की त्याला आश्चर्य असतं. आणि तो बोलतो एवढ्या वर्षानंतर काय बोलतो? पुढे जा. आपण जर दोन दिवस बोललो नाही तर आपण किती बोलू? की आता काय बोलू आणि काय नाही. ते विपश्यनाला गेलेले लोक नंतर एवढं उट्ट काढतात की विचारू नका. कारण नऊ दिवस एक तर मुरमुरे आणि जे आणि बोललं नाही. तो साधू म्हणतो पुढे जा. हा पुढे जातो. पुढे जा म्हणतो तो. जिथे तो लाकडं कापत होता पंधरा वीस वर्ष, त्याला असं वाटतं पुढे जा म्हणजे काय, मग मी पुढे चाललोय की त्याच्यापेक्षा. मग त्याला विचार करतो, म्हणतो की पुढे जा म्हणजे कदाचित असं असेल की जिथे तू जातो त्याच्या पुढे जा. सो हा आठ दहा पंधरा दिवस विचार करतो तो, आणि हे आधी तिथेच कापतो, कारण म्हणतो मी पुढंच आहे की तुझ्या तुझ्यापासून पुढे जातोय ना. त्या आठ दहा दिवसात विचार केल्यावर त्याला लक्षात येतं पुढे जायचंय म्हणजे कदाचित मी नेहमी जातो त्याच्या पुढे जा म्हणला असेल कदाचित. हा पुढे जातो आठ पंधरा दिवसांनी आणि त्याला लक्षात येतं की अरे, म्हणतो की एक चार किलोमीटर मी पुढं अजून आठ डीप फॉरेस्टमध्ये गेल्यावर त्याला लक्षात येतं अरे हे काय म्हणजे हे वेगळेच वृक्ष आहेत काहीतरी. इथे खाली जो काय मी लाकडं तोडायचो आणि हे करायचो यापेक्षा टोटली वेगळं आहे. आणि त्याला लक्षात येतं बेसिकली की अरे हे तर चंदनाचं वृक्ष आहे तिथे, ते कोणालाच माहीत नाही, डीप फॉरेस्टमध्ये कोणी गेलंच नाही आहे. कारण नॉर्मली ना हे झाडं तोडायला जातात, आमच्या गावातले लोक जे जातात ते सगळे मिळून जातात आणि एकाच ठिकाणी जातात.
पण कोणी पुढं जाणारा मिळत नाही ना, सगळ्यांचे स्टेशन एकाच ठिकाणी लागलेले. क्षत्रिय म्हणजे तो सोडून पुढं जाणार ना, सीमा सोडून पुढं जाणार तो क्षत्रिय. जो हातात आहे आपल्या त्याला दावपर लावणार, कम्फर्ट झोनच्या बाहेर येणार तो क्षत्रिय. म्हणून अर्जुन क्षत्रिय होता, जन्मानी नाही, म्हणून तो क्षत्रिय होता. त्याचे जे चार भाऊ ज्यांना मी चांडव म्हणतो गमतीने, यांच्यात ती हिंमत होती का? ते का नाही येऊन बसले तिथं? जेव्हा कृष्णाने त्याला ज्ञान द्यायला सुरुवात केली मध्ये, तेव्हा चार भाऊ म्हणले असते ना, चला आम्ही पण येतो बसतो. भाऊ सोडा, संसाराचं प्रतीक म्हणजे भीष्म. भीष्म म्हणजे संसार, बस. भीष्म म्हणजे संसार, अर्क. त्यांना तरी बुद्धी झाली का? लांबून म्हणतोय की अरे माझं दैव हे की मी भीष्म आहे, तुला कोणी थांबवलेलं आहे का, जा की तिथं जाऊन बस की, म्हणला ना तो. म्हणतो की मी काय म्हणजे मी का भीष्म आहे, मी, मी पण त्याचे शब्द दोन माझ्या कानावर आले तर मी म-, धन्य होईल. अरे but what what made you, what stopped you from going there, you could have gone. नाही म्हणला असता कोणी, नाही गेला. संसाराचं स्टेशन हायेस्ट पीक म्हणजे भीष्म, लोएस्ट पीक म्हणजे धृतराष्ट्र. दीडशे वर्ष तो म्हणतो माझं नशीबच, माझं नशीब, मी आंधळा. त्याचं स्टेशन तो काढायलाच तयार नाही आहे. संसाराचा जो प्रतीक आहे एक धृतराष्ट्र आणि एक भीष्म. त्याला दिव्य दृष्टी देतात व्यास, नको म्हणतो मी काय करू. हा पुढे जातो, तर लक्षात येतो चंदनाची झाड आहेत. चंदनाची झाड आहेत म्हणजे खुश होतो. जेव्हा त्याला रिअलाईज होतं की अरे म्हणतो आता मला मी एक दोन चार महिने तरी माझं एकदा नेलं तर दोन चार महिने काय सहा महिने मला जायची गरज नाही. आणि मी काय मूर्ख आहे की मी पंधरा वीस वर्ष मी रोज कष्ट करून केलं, ते जर मला आधी कळलं असतं तर माझे किती कष्ट वाचले असते. ऑब्विस आहे ना, हातावर पोट. आता चंदनाचं मिळाल्यावरती त्या चंदनाचं त्याला केवढं म्हणजे केवढं लॉंगपर्यंत गेलं त्याने जे काय उचलून आणलं ते. असं त्याने अनेक महिने अनेक वर्ष केल्यावरती त्याला ट्यूब पेटली की अरे त्याने असं तर नव्हतं सांगितलं की चंदनाच्या बागेपर्यंत जा, पुढे जा म्हणलाय तो. अनेक वर्ष गेल्यानंतर त्याला ती ट्यूब पेटली की पुढे जा असं म्हणतात, तो पुढे गेला. पुढे गेला तर त्याला तिथं सापडलं की अरे इथे सोन्याची खाण आहे. गोष्टीचा मतितार्थ लक्षात घ्या. अरे ही खाण आहे इथे, मी आत्तापर्यंत झाडच लाकूडच बघत होतो, इथे खाण आहे काहीतरी. एक बूट जरी घेतलं तरी माझं अख्खी केवढं माझं हे होऊन जाईल. असं करता करता त्या मा-, त्या माणसानी अजून पुढे जा असं करत तो हिऱ्यापर्यंत गेला. अशी ती एक सांकेतिक कथा आहे, रूपक आहे त्याच्यामध्ये. या रूपकाचा अर्थ परत you can relate it with again your four stations. जी पहिलं जे आहे, साधी जी झाडं आहेत जिथे आपण रोज कष्ट करतोय आणि करतोय, हे ते जे आहे पहिलं जे ठिक-, ठिकाण जे आहे ते बॉडी आहे, शरीर आहे. त्या शरीराच्या पुढे जसं आपण जातो, चंदनाचं वन आहे, तिथे मन आहे, त्याच्या पुढे जसं जाईल तिथं तो आत्मा आहे. शरीर, मन, आत्मा, आणि अंतिम जो आहे हिरा, परमात्मा. आणि हे सर्व आपल्या आतमध्ये आहे. ज्याने शोधलं त्याला मिळालं.